नमस्ते, मी किरण साठे, महाराष्ट्र विकास सेना पक्षप्रमुख. आज आम्ही बारामतीतील अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या सहयोग सोसायटी येथील निवासस्थानी आलेलो आहे आणि या निवासस्थानी येऊन नूतन खासदार सुनेत्रा वहिनी पवार यांना महाराष्ट्र विकास सेना पक्षाचं अजितदादांना जे निवेदन देणार होतो ते निवेदन त्यांच्या हातामध्ये दिलेलं आहे आणि त्या निवेदनामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या एक आम्ही सहा सात मागण्या केलेल्या आहेत आणि त्या मागण्यासाठी येत्या चोवीस तारखेला पंढरपूर ते बारामती अशी पदयात्रा अजितदादा पवार यांच्याकडे न्याय मागण्यासाठी आणि त्या मागण्या सोडवण्यासाठी आयोजित केलेली आहे. त्याची पूर्वकल्पना आणि तसं निवेदन या ठिकाणचे उपविभागीय अधिकारी नावाडकर साहेब तसेच नूतन खासदार सुनेत्रा वहिनी पवार यांच्याकडे सुपूर्द केलेलं आहे. सुनेत्रा पवार वहिनीने आम्हाला हे आमच्या संपूर्ण मागणीचं निवेदन हे अजितदादा पवार यांच्याकडे पाठवून योग्य तो तुम्हाला न्याय देण्याचं असं आश्वासन आम्हाला त्या ठिकाणी दिलेलं आहे. त्याच पद्धतीनं याच्यामध्ये महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, शाहू महाराज, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, अहिल्यादेवी होळकर यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार द्यावा असा ठराव या येणाऱ्या अधिवेशनामध्ये करावा ही एक आमची प्रमुख मागणी आहे. त्याचबरोबर राजर्षी शाहू महाराजांची जी परदेशी शिष्यवृत्ती योजना आहे त्या योजनेच्या जाचकाठी रद्द कराव्या ही एक मागणी आहे. घरकुल मंजूर करण्याच्या पद्धतीमध्ये बदल करण्यात यावा ही एक मागणी आहे. अनुसूचित जातीतील दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना व्यावसायिक उच्च शिक्षणासाठी दोन लाख रुपये योजना देण्याची घोषणा तत्कालीन सामाजिक न्याय मंत्री यांनी केली होती, त्याची अंमलबजावणी करावी ही एक प्रमुख मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी या आंदोलनाच्या पदयात्रा करणार आहे. त्याच पद्धतीनं उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी येत्या एक जूनपासून उच्च शिक्षण हे मुलींना मोफत असेल अशा प्रकारची घोषणा केली होती, मात्र त्याची कुठं अंमलबजावणी केली गेली नाही. त्याचीही अंमलबजावणी व्हावी ही एक प्रमुख मागणी आमची या माध्यमातून आहे. महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्यात यावी ही एक मागणी या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही करतोय. राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये आरटीची स्थापना करण्यात आलेली आहे, परंतु या चालू आर्थिक संकल्पामध्ये या आरटीला निधीची तरतूद करावी ही एक प्रमुख मागणी अजितदादा यांच्याकडे आम्ही या निवेदनाच्या माध्यमातून केले आणि सदर निवेदन आम्ही सुनेत्रा वहिनी यांच्याकडे सुपूर्द केलेलं आहे. त्यामुळं आम्ही चोवीस तारखेपासून पदयात्रा सुरू करण्यापूर्वी जर आमच्या मागण्यांची दखल अजितदादा पवार यांनी घेतली तर आम्ही त्यांचं स्वागतच करू, परंतु दखल जर घेतली गेली नाही तर निश्चित पंढरपूर ते बारामती पदयात्रा ही चोवीस तारखेपासून पूर्ववत राहील आणि सत्तावीस तारखेला एकतर अजितदादांच्या सहयोग सोसायटीतील घरासमोर किंवा प्रांत कार्यालय बारामती या ठिकाणी आम्ही बेमुदत उपोषणाला किंवा आंदोलनाला बसणार. धन्यवाद.